प्रिय विद्यार्थिनींनो, आज आपण गुरुत्वाकर्षण या पाठाची माहिती घेणार आहोत. या पाठामध्ये गुरुत्वाकर्षण, केपलरचे नियम, पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण, मुक्तिवेग हे घटक आपण अभ्यासणार आहोत. थोडंसं मागील भागावर आपण आठवू. एखाद्या वस्तूवर बल लावल्यास काय परिणाम घडून येतो? एखाद्या वस्तूवर बल लावला असता ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, दिशा बदलते. तुम्हाला बलाचे कोणकोणते प्रकार माहीत आहेत नाही का? चुंबकीय बल, गुरुत्वाकर्षण बल किंवा यांत्रिक बल असे बलाचे विविध प्रकार आपण याच्यापूर्वी अभ्यासलेले आहेत. आता आपला गुरुत्वाकर्षण बलाविषयी तुम्हाला काय माहिती आहे? गुरुत्वाकर्षण बल हे वैश्विक बल असून ते केवळ पृथ्वीवरील दोन वस्तूमध्येच नव्हे तर कोणत्याही दोन खगोलीय वस्तूमध्ये प्रयुक्त होते, हे आपण मागील इयत्तेमध्ये पाहिलेलं आहेच. आता या बलाचा शोध कसा लागला ते आपण जाणून घेऊया. गुरुत्वाकर्षणाला इंग्लिशमध्ये gravitation म्हणतात. गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी लावला, हेही तुम्हाला माहीत आहे. असं म्हणतात की झाडावरून खाली पडणारं फळ त्यांनी पाहिलं आणि त्यांची चौकस बुद्धी जागृत झाली की झाडावरून पडणारं फळ खालीच का पडते, वरती आकाशात का जात नाही, याच्यावर ते विचार करू लागले. सफरचंदे ही सरळ खालीच का पडतात, तिरकी का पडत नाहीत किंवा क्षितिज समान रेषेत का जात नाहीत? बऱ्याच विचारांती त्यांनी निष्कर्ष काढला की पृथ्वी सफरचंदाला स्वतःच्याकडे आकर्षित करीत असेल व या आकर्षण बलाची दिशा पृथ्वीच्या केंद्राकडे असेल आणि झाडावरून सफरचंदापासून पृथ्वीच्या केंद्राकडे जाणारी दिशा ही क्षितिज लंब असल्याने सफरचंद झाडावरून क्षितिज लंब दिशेने खाली पडते.
पृथ्वीवरील एक सफरचंदाचे झाड दाखवले आहे. सफरचंदावरील बल पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने असते, म्हणजेच सफरचंदाच्या स्थानापासून पृथ्वीच्या पृष्ठभागाला लंब असते. याच पद्धतीने चंद्र आणि पृथ्वी यामधील गुरुत्वाकर्षण दाखवले आहे. न्यूटननी विचार केला की जर हे बल वेगवेगळ्या उंचीवर असलेल्या सफरचंदावर प्रयुक्त होत असेल तर ते सफरचंदाहून बऱ्याच अधिक उंचीवर पृथ्वीपासून खूप दूर असलेल्या चंद्रासारख्या वस्तूवरही प्रयुक्त होत असेल का? तसेच सूर्यग्रह अशा चंद्राहून अधिक दूरवरच्या खगोलीय वस्तूवरही प्रयुक्त होत असेल का? या ठिकाणी गुरुत्वाकर्षण बल म्हणजे आपल्या असं लक्षात येईल की पृथ्वी आपल्या सभोवताली असलेल्या प्रत्येक वस्तूवर आकर्षण बल प्रयुक्त करते आणि ते बल म्हणजेच गुरुत्वाकर्षण गुरुत्वीय बल होय.